राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते सतरा जुलै रोजी गडचिरोली जिल्ह्यातील सूरजगड स्टील प्रकल्पाची पायाभरणी होणार आहे. या संदर्भात मंत्री धर्मराव आत्राम यांनी नागपुरात पत्रकारांना माहिती देताना सांगितलं की माझे अनेक वर्षांचे स्वप्न आता पूर्ण होत आहे. हा प्रकल्प असल्यामुळे स्थानिकांना रोजगार मिळणार आहे. तर या प्रकल्पासाठी पण आपण आपली दोनशे पन्नास एकर जमीन दान केल्याचंही आत्राम यांनी सांगितलं.
इन्व्हेस्टमेंट मी सांगितलेलं की पाच हजार कोटीचा इन्व्हेस्टमेंट आहे आणि जवळजवळ आठ ते दहा हजार लोक तिथे काम काम मिळणार आहे लोकांना. आणि हा सुरजागड इस्पात म्हणून हा कंपनी आहे आणि या कंपनीकरता जे जागा जे आपण माझा जे जागा आहे जवळजवळ अडीचशे
तुम्ही तुम्ही जागा दान केली आहे असं कळलं, दोनशे एकर काहीतरी.
ते त्याच्यावरच येतो, अडीचशे एकर जमीन आपण या अगोदर जे लॉईड जे कारखाना होता लॉईड लिमिटेड त्यांनी मागितला होता, त्यावेळेला आपण थोडा मागे पुढे झाला, परंतु आता ह्यांनी जेव्हा मागल्यानंतर आपण त्यांना आपला स्वतःचा जमीन अडीचशे एकर जमीन या प्रकल्पाकरता आपण दानमध्ये आपण दिलेला आहे. हा स्पष्टपणाने आपल्याला सांगू इच्छितो की आपण काय आपल्याकडे मोबदलाच्या काय गोष्टी नाही आहेत. मला एकच होता की माझे लोक कामाला लागले पाहिजे, आमचे या निर्वाचन क्षेत्राचे प्राधान्याने कामाला लागले पाहिजे आणि लोक स्वतःच्या पायावर उभा झाला पाहिजे. या हेतूनेच आपण हा जमीन अडीचशे एकर जमीन आपण या कंपनी सुरजागड इस्पात या कंपनीला आपण दिलेला आहे. आणि जे आमचं माझं स्वतःचं स्वप्न होतं की कुठेतरी लोकांना काम मिळालं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून हा एक फार मोठा निर्णय आपण घेतलेला आहे.
यावेळी त्यांनी छगन भुजबळ आणि शरद पवार यांच्या भेटीवरही आपली प्रतिक्रिया दिली आणि दोन्ही नेत्यांच्या भेटीत काहीही गैर नाही, त्यावर राजकारण करण्यात अर्थ नाही असंही सांगितलं. तसंच आगामी विधानसभा निवडणुकीत महायुती आघाडीला दोनशे जागा मिळतील असा दावा करून ते म्हणाले की तिसऱ्या आघाडीची गरज नाही, तीनही पक्ष एकत्र निवडणुका लढवतील असेही आत्राम म्हणाले.
पवार साहेबांसोबत तर मी तर पन्नास वर्षापासून आहे, सगळ्यात सिनियर म्हणजे मीच आहो त्या दृष्टीने पाहिलं तर. तर त्या भेटायला काय अडचण नाही, साहेब आहेत ते साहेबांना भेटायला भुजबळ साहेब गेले असतील ते वेगळं गोष्ट आहे, जाऊन ते सांगतील त्यांच्या काय, त्या ते ओबीसी नेते आहेत भुजबळ साहेब आणि साहेब मराठा नेते आहेत म्हणजे राज्याचे नेते आहेत. त्या दृष्टिकोनातून नेते भेटला म्हणजे काय त्याच्या राजकीय दृष्टिकोनातून आपण काय प्रश्नचिन्ह उभा करण्यापेक्षा आता विधान परिषदमध्ये काय झालं, आमच्याकडे एकोणचाळीस होते आमच्याकडे टोटल, दोन आमचे अपक्ष होते, एक्केचाळीस झाले. एक्केचाळीसचा सत्तेचाळीस म्हणजे सहा वोट बाहेरून आणण्याचा क कर्तबगिरी कोणी केला असेल ते अजित पवार आहेत. ते आमचे नेते आहेत, राष्ट्रीय नेते आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे, फक्त तेच करू शकतात. आणि त्या दृष्टिकोनातून बाहेरचं सहा वोट आणून सत्तेचाळीस वोट आमचा, आम्ही मायनसमध्ये असतानासुद्धा सत्तेचाळीस वोट घेऊन आमचे दोन्ही उमेदवार निवडून आले. हा फार मोठा एक काम हा दादांच्या माध्यमातून झालेला आहे. आणि काल काल मी तिथेच होतो. आपण बारामतीला पाऊस येत होता, फार मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस होता, लोक भरपूर होते, इकडे तिकडे लोक होते. मी स्वतः त्याचा भाग घेतलेला आहे आणि लोकांचा रिस्पॉन्स ज्या प्रमाणामध्ये पाहिजे त्याच्यापेक्षा जास्त रिस्पॉन्स लोकांमध्ये आहे. आणि मला पूर्ण विश्वास आहे की आमचे जे महायुतीचे जे आमच्यामध्ये कोट्यामध्ये येतील, भाजपाच्या कोट्यामध्ये जातील, इतर आमच्या पक्षाच्या से सेनाचे लोकांमध्ये सेनाकडे जाईल आणि इतर आमचे मित्र पक्ष आहेत, ह्या सगळं मिळून आम्हाला दोनशेच्या जवळपास जाण्यामध्ये कोणत्याच प्रकारचं आम्हाला निवडून येण्यामध्ये कोणत्याच प्रकारची अडचण होणार नाही, हे इतकं खरं आहे.